नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. युरोपच्या गल्ल्यांमध्ये रोमॅन्टिक फोटो, प्राजक्ता माळीसोबत दिसणारा मिस्ट्री बॉय कोण? सोशल मीडियावर सध्या अभिनेत्री प्राजक्ता माळीचे काही खाजगी फोटो तुफान व्हायरल होत आहेत. फोटोंमध्ये अभिनेत्री एका तरुणासोबत रोमॅन्टिक फोटोशूट करताना दिसते आहे, ज्यामुळे अभिनेत्रीसोबत दिसणारा मिस्ट्री बॉय कोण अशा चर्चांना उधाण आले. अभिनेत्री एका मुलाखतीत जोडीदार म्हणून तिला कसा नवरा हवा याबाबत तिने बोलली होती. तो चहा पिणार असेल तर मला चहा फार छान बनवता येतो आणि प्यायला देखील आवडतो, असं अभिनेत्री यांनी म्हटलेलं होतं. पुढे मग अभिनेत्री म्हणाली होती, मुलाला दाढी असेल, मराठी माणसाला दाढी मिशी हव्यातच, कारण मला तो डोंगरावर फिरायला घेऊन जाणार असेल, माझ्या कविता ऐकणार असेल, असं प्राजक्ता म्हणाली होती. आता प्राजक्ता हिने काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आणि ते तुफान व्हायरल होत आहेत. चाहते देखील अभिनेत्रीच्या फोटोवर लाईक आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. फोटो पोस्ट करत अभिनेत्रीने कॅशपेनमध्ये युरोपच्या गल्ल्यांमध्ये रोमॅन्टिक फोटोज नाही काढले तर मग काय फायदा, असं लिहिलं आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.